नाशिकरोड रेल्वे मालधक्का रिपब्लिकन फेडरेशन माथाडी कामगार नेते रामबाबा पठारे यांच्या वतीनं शशिकांत शिंदेसाहेब यांच्या जोरदार स्वागतासाठी भरपूर मोठ्या प्रमाणावर गर्दी करून कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी फटाके फोडून आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यानंतर येथील महिला भगिनींनी त्यांचे पूजन करून स्वागत केले. सर्वच माथाडी कामगार पदाधिकारी यांनी श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करत गुलाबाचा मोठा पुष्पहार घालून जंगी स्वागत करत शुभेच्छा दिल्या. आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचा तसेच ग्रामीण आणि शहरी भागाच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या बैठकीदरम्यान जात असतात. त्याचवेळेस माथाडी कामगारांची आणि कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती की मालधक्का येथे यावा आणि त्यांच्या विनंतीला मान देत त्यांच्या सर्व समस्या अडचणी जाणून घेण्यासाठी या दरम्यान एक धावती भेट म्हणून नाशिक रेल्वे मालधक्का इथूनच सुरुवात केली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदी निवड झाली असून असा देखील आनंद माथाडी कामगार पुढे व्यक्त करीत आपले मनोगत मांडले. तसेच या दरम्यान माथाडी कामगारांनी आपले काही प्रश्न मांडत कुंभमेळा दरम्यान 3 ते 4 महिने रेल्वे मालधक्का हा बंद राहील असं कळताच मी या विषयावर जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून तुमचे सर्व प्रश्न मांडून आणि आहेत त्या माथाडी कामगारांची रोजीरोटी कशी चालू राहील आणि उपासमारीचा प्रश्न कसा निर्माण होणार नाही यासाठी देखील प्रयत्न करणार असे देखील आश्वासन दिले आहे. याकरिता आपण मला पक्षाच्या किंवा संघटनेच्या वतीनं पत्र द्यावे, मी ते कुंभमेळा बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे आपल्या वतीनं निवेदन देऊन या सर्व माथाडी कामगारांना सरकारच्या वतीनं बेकार भत्ता देण्यात यावा अशी निवेदनाद्वारे मागणी आपण करू. आपल्या सर्व अडचणी कशा पद्धतीनं सोडवता येतील असं देखील आश्वासन माथाडी कामगारांना देण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या पक्षाच्या बैठकीला ग्रामीण आणि शहरी भागातल्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला येत असताना ज्या नाशिकमध्ये माझी सुरुवात या धक्क्यावरून झाली, त्या धक्क्याच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि यादवांच्या आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन इथे यावं अशी माझी सगळ्या कार्यकर्त्यांची आणि कामगारांची इच्छा होती. इकडं युनियनचे फार संघर्ष झाले आणि त्या संघर्षाला कुठं अख्ख्या महाराष्ट्रात कुठं संघर्ष झाला की कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांच्या संघटनेतून मला पाठवलं जायचं आणि त्यावेळेला इतके इथं संघर्ष झाले, त्यावेळेला गोलू शेटने वगैरे आम्हाला फार सहकार्य केलं. आज आमच्या गवळाबाई नाही आहेत, त्यानंतर हिरामन वगैरे तर सगळेच जण आहेत, ते जुनी कार्यकर्ते आहेत. आपण आता सगळेजण ऍक्टिव्ह झालेला आहात आणि मला आनंद आहे की राज्याचा अध्यक्ष झाल्यानंतर आपला माणूस अध्यक्ष झाला, त्यामुळे पक्षभेद बाजूला सारून आपण सगळेजण माझा सत्कार केला, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं की आता धक्क्याची दुरुस्ती, रस्त्याची दुरुस्ती, रस्ते चांगले, धक्के चांगले सगळे झालेले आहेत. पाणी वगैरे आता आहे ना मुबलक, पाण्याची सोय झालेली आहे. अशा अनेक प्रश्न महाराष्ट्रातल्या धक्क्याचे मी घेतले आणि ते मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, त्याला यश येत आहे.
आज सगळेजण एकत्र येऊन आहे त्या कामाच्या संदर्भातलं निर्णय आपण गुण्यागोविंदाने करतोय. फार बदल होत चाललेले आहेत. आपला एकमेव धक्का असा आहे की धक्क्यावर काम कायम येत आहे. तर हल्ली कंपन्या, आता सिमेंटच्या कंपन्या सुद्धा अदानीने घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या त्या मिक्सर गाड्या फार फिरत असतात, स्वतःचे पॉइंट झालेले आहेत. पण अजूनही नाशिक धक्का आपल्या सर्वांच्या सहकार्यातून, आमच्या क्लिअरिंग एजंटच्या सहकार्यातून इथं चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. आता फक्त या धक्क्यामध्ये माणसं वाढून देऊ नका एवढी काळजी घ्या. नाही तर
शिंदे साहेब आगे बढ़ो.
काय होईल, संघटना लगेच दुसरी संघटना, तिसरी संघटना, चौथी संघटना, पाचवी संघटना, परंतु आपल्या आहे त्या लोकांची रोजीरोटी टिकवली तर आपण चांगल्या पद्धतीने. मी येताना बघितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण त्या ठिकाणी पुष्पहार घालून त्या ठिकाणी नतमस्तक झालो आहे. त्या लोकांची रोजीरोटी चांगली राहावी यासाठी आपण प्रयत्न करू. मी खात्री देतो तुम्हाला की आपल्या पक्षाच्या संघटनेच्या वतीने आपण तिघांनी मला निवेदन द्यावं. ज्यावेळेला सिंहस्थ मेळाव्याच्या बाबतीमध्ये हा कुंभ मेळाव्याचा जो विषय येईल तेव्हा मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आणि या संदर्भामध्ये जर 3 महिने धक्का बंद राहणार आहे का असं मला आताच कळलं तर आम्हाला सरकारच्या वतीने या संदर्भामध्ये आम्हाला बेकार भत्ता हा द्यावा अशा प्रकारची मागणी आपण तिथं करू. त्या बाबतीमधलं पत्र मला दिलं तर मी जिल्हाधिकारी, पालकमंत्री, मुख्यमंत्री सर्वांना निवेदन देतो आणि ज्यावेळेला याच्या नियोजनासाठी 27ला होणाऱ्या मेळाव्यासाठी बसतील त्यावेळेला आपला विषय प्राधान्य मांडण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. हे सत्काराला उत्तर असेल. फक्त एक जाताना सांगतो, मी शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष झालेलो आहे. त्यामुळे सगळ्या संघटनांनी मी जर काम करून दिलं तर सगळ्यांनी पाठिंबा माझ्या पक्षाला आघाडी म्हणून द्यावा.
माथाडी कामगाराचे नेते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या कार्याला मी करतो वंदन. आमच्या माथाडीच्या कामगारांचा विनंतीला मान देऊन ते रेल्वे माल धक्क्यामध्ये आले, त्यामुळे सर्वच माथाडी कामगाराच्या वतीने त्यांचं केलं आम्ही हार्दिक अभिनंदन. शशिकांत शिंदे साहेबांना काही काम सांगा, त्यांना कधीच नसतं बंधन, म्हणून मी त्यांच्या कार्याला करतो वंदन. शशिकांत शिंदे साहेब राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष झाले, तेवढाच आनंद आमच्या सर्व माथाडी कामगाराला झाला आणि त्यांनी रेल्वे माल धक्क्यात भेट देऊन माथाडी कामगाराचा जो धक्का 4 महिने बंद राहणार आहे यांना बेकारी भत्ता कसा दिला जाईल, माथाडी कामगाराला भरपाई कशी मिळेल अशी शशिकांत साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली. त्यांच्या आमच्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने मी असेल, स्वतः रामबाबा पठारे, भारजी निकम असेल, सम्राट गायकवाड असेल, आमचे रोकडे साहेब असेल, आमचे सुनील आहिरे साहेब असेल, सुभाष मामा आहिरे असेल, आम्ही सर्वांनी आरपीआयच्या वतीने, आठवले साहेबांच्या वतीने त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलं, अभिनंदन केलं. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मालधक्क्यावरती या संघटनेचे कार्याध्यक्ष आणि नुकत्याच राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष म्हणून यांची निवड झाली. तसे आमच्या संघटनेचे कार्याध्यक्ष मान्य शशिकांत शिंदे साहेब इथे आले. चारी संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. जो काय सिंहस्थावरती बेकारीचा प्रश्न निर्माण होणार आहे किंवा इतर काही प्रश्न निर्माण होतील, त्यांनी तेच आमचं मनोगत ऐकून घेतलं आणि त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊ, त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी किंवा शासन पातळीवरती निर्णय घेऊ आणि या कामगारांचे प्रश्न कसे मिटले मिटले जातील, त्यांना शासकीय योजनेतून घरे कसे मिळतील, त्यांना येणारा प्रत्येक जो काय अडचण आहे त्यासाठी मी खंबीर त्यांच्या पाठीशी उभी राहील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. याबद्दल मी सर्व चारी संघटनेच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि शशिकांत शिंदे साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाप्रसंगी माथाडी कामगार नेते रामबाबा पठारे, कार्टिंग एजंट गुल्लू शेठ, आनंद भरत निकम, प्रशांत रोकडे, सुभाष मामा अहिरे, प्रभाकर रोकडे, कैलास भालेराव, नाना खरे, माथाडी युनियन नाशिक जिल्हा सरचिटणीस सुनील यादव, साहेब कृष्णराव जगदाळे, C2 Hiraman Telore, Shivaji Phalke, Rahul Ahire, Ranjit Pathare, Sagar Shardul, Rahim Shaikh, Shabbir Sayyad, Sandeep Mogal तसेच या कार्यक्रमात प्रसंगी परिसरातील नागरिक तसेच रेल्वे माल धक्क्यावरचे माथाडी कामगार यांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या सगळ्यांचे उपस्थितांमध्ये कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.